जय महाराष्ट्र मित्रांनो. शासनाकडून समाजातील जातीभेदाच्या भिंती दूर होण्यासाठी आंतरजातीय विवाह करणाऱ्या दाम्पत्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपयांचे अर्थसहाय्य देण्यात येत आहे. शासनाच्या वतीने ही योजना राबविण्यात येते. मागील सुमारे 1.75 वर्षांमध्ये 340 दाम्पत्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. सध्या समाज कल्याण विभागाकडे 282 दाम्पत्यांचे अर्ज प्राप्त असून त्यांना लाभ देण्यासाठी 1 कोटी 41 लाख रुपयांची मागणी वरिष्ठ कार्यालयाकडे करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, काय आहे ही योजना याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारची नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, शासन निर्णयानुसार जातीच्या भिंती दूर होण्यासाठी आंतरजातीय विवाहास प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना राबविण्यात येते. ही योजना अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त जाती आणि भटक्या जमाती यापैकी एक व्यक्ती तसेच दुसरी व्यक्ती ही सवर्ण, हिंदू, बौद्ध, जैन, लिंगायत यामधील असेल तर अशा आंतरजातीय विवाह करणाऱ्यांना या योजनेचा लाभ देण्यात येतो. सामाजिक न्याय व सांस्कृतिक कार्य क्रीडा विभाग शासन निर्णयानुसार 1 फेब्रुवारी 2010 अन्वये आंतरजातीय विवाह करणाऱ्यांच्या प्रोत्साहनपर अनुदानात वाढ करण्यात आलेली आहे. त्यानुसार 50,000 रुपये मिळतात. 15,000वरून ही रक्कम 50,000पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. लाभार्थ्यांच्या अर्जाबरोबरच कागदपत्रांची छाननी होते. सादर केलेला विवाह नोंदणी दाखला, वधूवर यांचा शाळा सोडल्याचा दाखला, जातीच्या दाखल्यावर मूळ प्रतीच्या मागील बाजूस आंतरजातीय विवाह प्रोत्साहनपर अनुदान देण्यात आले आहे असा शिक्का मारण्यात येतो. त्यानंतर लाभार्थ्यांना अनुदानाचे वाटप देखील करण्यात येते. या योजनेसाठी अर्ज करताना वराचे वय हे 21 आणि वधूचे वय हे 18 पेक्षा अधिक असणं आवश्यक आहे. दोघांनी विवाह केल्यानंतर जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाकडे प्रस्ताव सादर करावा लागतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आंतरजातीय विवाह केल्यानंतर 50,000 रुपयांचा लाभ मिळू शकतो. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.